आरग येथे माळी कुटुंबियांची आमदार खाडे यांनी घेतली सांत्वनपर भेट मैताच्या कुटुंबियांना चार लाख रुपये शासकीय मदत मिळवून देण्याचे दिले आश्वासन मंगळवार दिनांक बावीस रोजी सायंकाळी तालुक्यातील आरग व परिसरात सोसायट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती यावेळी अंगावर वीज पडल्याने उदय विठ्ठल माळी वयवर्ष तेहतीस राहणार आरग तालुका मिरज या तरुणाचा दु, दुर्दैवी मृत्यू झाला होता त्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे आज सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी माजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आराग येथे जाऊन माळी कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन करून त्यांची विचारपूस केली झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचे त्यांनी सांगितले व माळी कुटुंबियांना मानसिक धीर दिला तसेच या कुटुंबियांच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी मदत करू असे आमदार खाडे यांनी सांगितले घरातील काम घरातील कमावत्या तरुणाचा मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबियांसाठी राज्य शासनाकडून चार लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिले यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी प्रतीक पवार यांच्यासह आरोग्यतील माजी उपसरपंच सुभाष माळी किरण पाटील नारायण माळी माजी उपसरपंच उत्तम पाटील संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते